हॅलो फ्रेंड्स, सकाळ सकाळ आमचं चाललंय मॉर्निंग वॉक. खडे लय रुतत आहे ना. मॉर्निंग वॉक चालू आहे. मम्मी करून गेली आत्ताच मॉर्निंग वॉक. <laughs> आता आमच्या दोघींचा, त्यानंतर ताई येईल, तिकडच्या वहिनी येतील. आम्ही चौघं म्हणजे कधी कधी तिघी असतो, कधी दोघी असतो आणि दोघी दोघी कधी कधी करतो. मम्मी लवकर असते आमच्या अगोदर. तर असा आमचा हा मॉर्निंग वॉक असतो. इथून हा रस्ता झाला आहे ना, तर त्याच्यामुळे चांगलं वाटतं मॉर्निंग वॉक करायला. <laughs> छान वाटतं मॉर्निंग वॉकला. तर थोडेसे खडे आहेत तिथं, तर सकाळ सकाळ असंच अनवाणी पायाने चालायचं म्हटल्यानंतर थोडंसं रुततं ते पायाला, पण छान वाटतं. मी जेव्हापासून आले ना तेव्हापासून हे मॉर्निंग वॉक करते इथं. एक 15-20 ते 10, 15-20 मिनटं किंवा अर्धा तास असं करते मॉर्निंग वॉक. कधी कधी वेदांत असतो आमच्यासोबत. तर सकाळ सकाळ छान वाटतं, इकडचं वातावरण वगैरे छान आहे सगळं मस्त असं. तर चला आम्ही करतोय आता मॉर्निंग वॉक. त्यानंतर आज आहे दादांचा प्रोग्राम आहे, तर त्या प्रोग्रामची तयारी करायची, जायचे प्रोग्रामसाठी. तर त्याला लवकर लवकर आवरायला लागेल आणि त्यानंतर मग जायचं. दुपारी 1 वाजता प्रोग्राम आहे. आली ताई पण आली. मला तर लय आवडते फुलं, त्यांना वाटलं मी तोडले. <laughs> सुगंध बघ ना. <laughs> छान सुगंध येतो. अगं मी त्या ह्याच्यात फ्रीजमध्ये तिकडून कळ्या आणून ठेवलेल्या तशाच आहेत.
हा, आणि ओतून दिल्या त्या काल.
कुठं वतल्या?
खालीच वाचलेल्या, परत फ्रीजमध्ये ठेवले.
होय.
त्या ह्याच्यात नाही ठेवल्या पण.
हां हां हां.
चला आम्हाला चल पाठवू.
चालली होय.
मग काय.
स्नेहा करते आमची व्यायाम. तर चला आम्ही करतो असं मॉर्निंग वॉक. वहिनी येतात, वहिनीला आवाज दे जाता जाता. मी दिलता म्हणजे फोन लावला, पण काय फोन हे नाही झाला. <laughs> दादा पण आहे.
दादा पण मॉर्निंग वॉक करून आले. म्हणजे आम्ही सगळेच मॉर्निंग वॉक करतो. आमचे जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के.
नका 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 नका. माझे किती पावलं झाली बघ.
काय म्हणतात दादा बघूया आता.
4,500 पावलं. नाही, नुसतं चाललं ना हो काका, मी चाललो ना आता 76 आहे का नाही? मी चाललो तरी 76 किती होते बघा.
लगेच एवढं एवढं चाललं की लगेच होतं माझं.
जेवढे पावलं तेवढे काउंट होतील.
हा,
जेवढे पाऊल चालले तेवढे काउंट होते.
बघ आता किती झाली? 76, 95.
95 झाली बाई आता सगळे मिळून.
म्हणजे 4595
76, 77, 78, 79, 80, 81, 82.
होय,
असं पावलं.
आज एका दिवसाचे का?
आत्ताची
ए इथून एवढंच पंच.
ए मला पण यायचं की गाडी घेऊन चालवायला.
कशाला?
ए राहू दे आजचा दिवस.
कधी मग?
हा येऊ दे.
मला गाडी खेळायची होती आता. मला गाडी गाडी खेळायची होती, शिकायची.
हा, गाडीत पेट्रोल नाही, गाडी गाडी खेळती.
टाका की मग.
पैसे नको.
आहेत की मला माहिती आहे.
हे दगड उचल.
मला गाडी येते, पण ती परत अजून एकदा हे करायची, मला प्रॅक्टिस करायची गाडीची. पण नाही ना, आता घाई गडबड असल्यामुळे मला काही आता चालवता नाही ना. बघूया उद्या.
Bye bye.
वाळले वाळले कपडे काढून ठेव गं तोवर.
काय मावचा व्हिडिओ.
ए चल, लईच तोंड आहे सुटलंय.
भैया कुठे गेला? काय म्हणते?
काय मावच्या तर व्हिडिओच असतं, तुला काय प्रॉब्लेम? अशा हाना वाटतात का नाही धरून? तुला काय प्रॉब्लेम आहे?
थोडस बोलायलाच नाही हुशार आहे ती आणि माणसाला वाटतं ह्यांना काहीच कळत नाही.
काहीच नाही, येडीच आहे ती. ते सगळ्यांना दाखव सुसूला.
भैया कुठे गेला ना?
काय कुठे गेला? लगीन करू दे की जरा.
इथं काय चला लवकर पप्पा, चला लवकर.
हा यायचं यायचं.
पप्पा ये लवकर पाठशील. लय ऊन लागते.
लागू दे की मग. चला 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 चला, माग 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 माग.
चला, आता दादांचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे सगळेजण. रोहिणी, ताई ते पाठीमागून येतं ते आणि आम्ही चाललोय पुढं. मम्मी, मी, पोरं, भैया, आम्ही चाललोय सगळेजण पुढं. क्या देखते हो?
कसा उशीर होत असतो म्हणून लवकर नगर नाही करायचं असतं.
या इकडे बघा. वा, तू डोकं खाजवायचं बंद कर. डोकं नको खाजवू.
बग्गी ए बग्गी.
म्हणो काय, इकडे बघ. हाय, हॅलो कर. हॅलो, हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही? मग कसे आहात तुम्ही मग? तर आता आम्ही आलेलो आहे दादांच्या कार्यक्रमाला, त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आणि लय भारी बरं काय ऑफिस, एकदम हिरवळ असं आहे. फॉरेस्टचं ऑफिस कसं असायला पाहिजे ना, तसंच एकदम एकदम छान हिरवळ हिरवळ आहे सगळीकडे. मम्मी आम्ही बसलो इथं. ताईन ते अजून यायचं बाकी आहेत. दाजी येणार आहेत, रोहिणी ते येणार आहे, स्नेहा वगैरे यायची बाकी आहेत. तर कार्यक्रमासाठी जमलेत लोक. छोटासा कार्यक्रम आहे, जास्त काही मोठा नाही आहे. फक्त त्यांच्या अधिकारी, त्यांची फॅमिली, अधिकारी, त्यांचे जे सहकार्य आहेत त्यांच्याबरोबर कार्यक्रम आहे. तर चला, कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मी दाखवेलच. तर असं साधी सिंपल अशी मी साडी घातलेली आहे.